पार पडली पाहिजे. आणि ह्या विधानसभेतल्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांनी माझ्या वडिलांची भूमिका पार पडली, या सगळ्या माता भगिनींनी माझ्या आईच्या भूमिका पार पडली. विद्याताई, दोन ऐतिहासिक घटना त्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त घडल्या होत्या. एक घटना अशी होती की कधीही एवढं लीड कुठल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्या उमेदवाराला मिळालं नव्हतं. एवढं प्रचंड मोठं मताधिक्य मला या मतदारसंघामध्ये 2024 मिळालं होतं. ही एक ऐतिहासिक घटना होती. आणि दुसरी ऐतिहासिक घटना अशी होती की इतिहासात पहिल्यांदा असं झालं होतं की ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान जास्त झालं होतं. आणि जे मतदान झालं होतं त्यातलं 70-75% मतदान मला झालं होतं असं मानणार मी कार्यकर्ता आहे. आणि दुसरी एक घटना तुम्हाला सांगतो की माझ्यासाठी जेवढ्या निवडणुका आहेत त्यातली सगळ्यात अवघड निवडणूक कुठली असेल तर ती माझ्यासाठी सगळ्यात अवघड पेपर असतो विटा नगरपालिकेची निवडणूक. आणि मी आता ज्या ज्या विटा नगरपालिकेच्या निवडणुकीला प्रचाराच्या निमित्तानं जात होतो, मला प्रत्येक ठिकाणी महिलांची संख्या जास्त दिसायची. आणि माझं भाषण झालं की प्रतिसाद मिळायचा. ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी रात्री मी अधिकाऱ्यांना फोन केला आणि मला फक्त एवढंच सांगा म्हणलं, झालेल्या मतामध्ये पुरुषांचं किती आहे आणि माझ्या माता भगिनींचं किती आहे. मला म्हणले असं का विचारताय, सगळ्यांची चर्चा अधिकाऱ्यांची, आमदार असं का विचारताय? म्हणलं तेवढंच सांगा फक्त मला. 11:45 वाजता मला एका अधिकाऱ्याचा फोन आला आणि त्या अधिकाऱ्याने असं सांगितलं की विटे शहरामध्ये झालेल्या मतदानामध्ये पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान जास्त झालं. मी त्यांचा फोन ठेवला आणि मी दादाला फोन केला, म्हणजे निवांत झोप. आणि दुसरा फोन केला, ते आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होते आमच्या काजल काकी मित्रे, त्यांना फोन केला, म्हणलं काकी निवांत झोप, निवडणूक आपण जिंकली. म्हणलं म्हणजे असं का म्हणताय? म्हणलं महिलांचं मतदान जास्त झालंय, मला विश्वास आहे की ज्या वेळेला महिलांचं मतदान जास्त होतं त्यावेळेला ते सगळं मतदान सुहासबाबाच्या पार्ट्यात असतं, बाकी कोणाच्या पार्ट्यात जात. आणि मगाशी अनिल शेटने सांगण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी अर्धच सांगितलं. त्यांनी असं सांगितलं बरं का अध्यक्ष, सगळ्या माता भगिनी नवरं जाम करा म्हणून सांगितलं. पूर्वी गोष्ट वेगळी होती. पूर्वीच्या राजकारणामध्ये घरणिकीमध्ये एकाच माणसाला सांगितलं की सगळं मतदान होत होतं. परत कुटुंब प्रमुखाला सांगायची वेळ आली. आता माझी बायको माझं ऐकते की नाही मला माहित नाही. आता त्या हुशार झाले, त्यांना सगळं माहित आहे, चांगलं काय वाईट काय, कोण काम करतं, कोणाचं कसं आहे. त्यामुळे तुम्ही सांगितलं म्हणून ते मतदान करतील का, अशी परिस्थिती आता राहिली नाही. दुसरं सगळ्यात महत्वाचं काय की आमच्यावर प्रेम असण्यापेक्षा सगळ्यात जास्त त्यांचं प्रेम कोणावर असेल तर त्यांच्या लाडक्या भावावरती.
एकनाथ शिंदे साहेबांच्यावरती त्यांचं प्रचंड प्रेम आहे. मगाशी कोणीतरी बहुतेक चेअरमन साहेबांनी विषय करला होता 1500 रुपये, तुम्हीच करलात ना ते 1500 रुपये तुम्ही कसा हिशोब करताय मला माहित नाही, पण मी अशी अनेक कुटुंब बघितले की ज्या वेळेला ही योजना चालू केली होती तेव्हा मला असं वाटत की काय नक्की काय त्याचा किती यशस्वी होते काय होते मला माहित नाही, पण ज्या महिलांच्या हातात, आम्ही हुशार आहे ना, राज्यकर्ते हुशार आहेत, कुणाला पैसे द्यायचे हे सुद्धा कळते ना मला. तिकडं दिले 1500 रुपये, एक तास सुद्धा 1500 रुपये राहणार नाही, एक तास सुद्धा. आणि गॅरंटी काय आमची? गॅरंटी कोणाच आहे? तर खरंच पैसे जर ह्यांच्या हातात दिले तर ते 1500 रुपये मी अशा अनेक कुटुंब बघितले, अशा अनेक महिला मी बघितले की ज्यांना स्वतःच बीपी शुगरचे औषध घ्यायला पैसे नसतात, त्या महिलांची व्यवस्था करण्याचे काम एकनाथ शिंदेनी केले. मी अशा अनेक महिला बघितले की त्या 1500 रुपये त्यांनी त्या मुलांच्या शिक्षणासाठी त्यांची त्यांनी काम सुरुवात केली. अशा अनेक महिला बघितले. मी अशा अनेक महिला बघितले की त्यांनी व्यवसाय चालू केला, 1500च्या 1500 रुपये सत्कारणी लावण्याचं काम फक्त त्याच करू शकतात. आपली पात्रता आता आपण जरा तर बरं नाही तर काय तुम्हाला सांगायचं, निवडणूक लागली की 1500 रुपये अनिल सेठ कुठं जाते त्याला पत्ता नाही अशी परिस्थिती. त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे की हे तुम्हाला सांगत असताना तुम्हाला चांगलं काय वाईट काय सगळं माहिती आहे, कोण काम करू शकतं. बघा, मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणावर टीका टिप्पणी केली नव्हती. मी अख्खी नगरपालिकेची निवडणूक झाली, मी कधीही कुणावर टीका टिप्पणी केली नाही. मी झेडपी पंचायत समितीच्या निवडणुकीला 15 दिवस झाले रात्रंदिवस करतोय, पण माझ्या भाषणामध्ये मी कुणावरही खालच्या स्तरावरती जाऊन टीका टिप्पणी अजिबात करणार नाही. पण तुम्हाला निर्णय करावा लागेल, तुम्हाला भविष्याची पिढी समोर बसलेली घडवायची असेल तर आपल्याला विद्याताईंसारखा नेतृत्व आपल्याला निवडावं लागेल. ते निवडण्याचे आव्हान करण्यासाठी आज तुम्हाला या निमित्ताने ठिकाणी भेटतो. एक टीका टिप्पणी नाही, म्हणजे आता सहज गंमत म्हणून तुम्हाला सांगतो, चेअरमननी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं किती कोटी रुपये दिले चेअरमन साहेब? अध्यक्ष, 21 कोटी 40 लाख रुपयाचा विकास कामांसाठीचा निधी एकट्या घरणिकेला देण्याचा प्रयत्न आपल्या पार्टीच्या माध्यमातून झाला. हे प्रत्येक गोष्ट तुम्हाला जी गोष्ट तुम्ही मागण्याचा प्रयत्न केलाय ती प्रत्येक गोष्ट या खानापूर, आटपाडी, विसापूर मतदारसंघातल्या ज्या ज्या गावामधल्या लोकांनी मागितले ते प्रत्येक काम करण्याची भूमिका गेली अनेक वर्ष आपलं कुटुंब आणि आपण सगळे एकत्रपणे त्या निमित्तानं करतोय. काय तुम्ही अगदी अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेला पाणी आला तर ह्या लोकांचा थोडा आग्रह होता, आता आपण अध्यक्ष त्यात बरंच होरपळून मला बसल्या बसल्या सुद्धा मला परत सांगितलं की आता 40% क्षेत्र दिसतंय, अजून आम्हाला वरनं घाटातनं पाणी आलं पाहिजे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, पूर्ण क्षमतेनं त्याचं पाणी येणार. 5 किलोमीटरची लाईन होती, 4 किलोमीटरचं खोदकाम करून त्या ठिकाणी लाईन टाकून 1 किलोमीटर फॉरेस्ट मधनं होतं. आपण त्याचा प्लॅन चेंज केला आणि 400 मीटर मध्ये जे फॉरेस्ट घेतलं, त्या फॉरेस्टची मान्यतेला काल आज सकाळी सही त्याची झाली, त्याची मान्यता झाली आज अध्यक्ष. आणि फॉरेस्टची मान्यता झाल्यामुळं या 2 महिन्याच्या आत, 1-1.5 महिन्याच्या आत त्या योजनेचं काम तुम्हाला जे वरचं क्षेत्र राहिलेलं सगळं भिजवायचं आहे ते 100% क्षेत्र भिजवण्याची जबाबदारी आम्ही जो शब्द दिला होता ते महिन्या 1.5 महिन्यामध्ये काम पूर्ण करून तुमच्या दारात त्याशिवाय आम्ही येणार नाही अभिवचन तुम्हाला मी देतो. रस्त्यांची कामं अध्यक्ष आपल्याच माध्यमातून झाली. अगदी घरनिकी पिंपरी आपणच केला होता, वलवणला जाणारा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक म्हणून आपणच केलाय. या गावातलं उपकेंद्राची इमारत आपणच बांधली होती. अंतर्गत रस्ते असतील, समाज मंदिर असतील, आपणच त्याला पैसे दिले होते. अगदी सगळ्यात महत्वाचं मायाका मंदिरासाठी मला पैसे म्हणजे आपण 15 लाख रुपये त्या मायाका मंदिराच्या सभा मंडपासाठी दिले होते. हा सगळे एकूण एक लाख सगळे 4 वर्ष माझ्या काळात सांगतो, बाकी काय मागचं मी काही काढत नाही, परत म्हणणारी मागचं सांगत बसतोय. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की काय काम केलंय सबस्टेशन ते सांगणार आहे ना. कारण तुम्ही मगाशी भाषणामध्ये सांगितलं की पाणी आलं, पण आता विजेची म्हणजे आबिदबाईंनी बोलते की आबिदबाईंनी भाषण केल्यानंतर त्या भाषणात त्यांनी सांगितलं की सगळ्यात महत्वाचं काय तर आम्हाला विजेची व्यवस्था झाली पाहिजे. अत्यंत ताकदीनं ह्या घरणिकीचं सबस्टेशन मंजूर करून त्याचं काम पूर्णत्वास जाऊन अध्यक्षांना आम्ही त्या ठिकाणी, कारण मला आठवते ना घरणिकीच्या लाईटचा एवढा प्रॉब्लेम असायचा, इतकं प्रचंड ट्रिपिंग असायचं त्या सगळ्यामध्ये, ते सुद्धा आपण सोडवलंय. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगण्याचा मला एवढा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये प्रायोगिक तत्वावरती खानापूर आटपाडी विसापूर सर्कल मतदारसंघाचा समावेश सौर ऊर्जेमध्ये केला गेला. जिथं जिथं सबस्टेशन आहे तिथल्या सगळ्या गायरान जमिनी शासनाने देऊन त्या ठिकाणी सौर ऊर्जेच्या माध्यमातून तिथं सोलर पॅनल बसवून तिथं लाईट त्या सबस्टेशनला देत आहे. आणि आज आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास 50% शेतकऱ्यांना आपण दिवसा लाईट देतोय. जिथं जिथं शासनाची जमीन उपलब्ध आहे तिथे पहिल्या टप्प्यामध्ये काम पूर्ण झालंय. घरणिकीचं सबस्टेशन दुसऱ्या टप्प्यात आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये खाजगी जमीन त्या भाड्याने घेतात आणि त्या ठिकाणी सोलर ऊर्जा उभा करून तुम्हाला त्या ठिकाणी दिवसा लाईट देतोय. तुम्हाला माझा शब्द आहे, येत्या 6 महिन्यामध्ये घरणिकीचं सबस्टेशन हे सौर ऊर्जेला जोडून इथल्या शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळणार. तिथे सुद्धा आम्ही काम या निमित्तानं 100% पूर्ण करतो. मग आता आम्ही हे सगळं करत आलोय. असं तर आता 21 कोटी 21.5 कोटी यादी घेऊन वाचत बसायचं म्हणलं तर एक तासभर अजून मला भाषण करावं लागेल. इतकी नेते मंडळी भाषण करत होती की मी शेवटी निवेदकांना सांगितलं की एक चिठ्ठी इथं लावून ठेवा की प्रत्येकानं 2-2 मिनिटच बोललं पाहिजे. बरं, आटपाडीत वक्त्यांची संख्या एवढी आहे, वर जरा प्रॉब्लेम आहे अध्यक्ष, मला एकट्याला सगळं ओढून घ्यायला तिथं खाली तसं नाही, एका चढीत एक वक्ता आहे. अहो लय वक्ता. मला असं वाटलं की ह्यांना चालू करून घेऊन आपण बनपुरीला पुढे जावं सगळं निघून, असं मला वाटलं. इतकी चांगलं भाषण. आमचे डॉक्टर साहेब पुढे गेले, रावसाहेब पाटील, अहो येतोय मी त्यासाठी मागं डॉक्टर लावले. मी इतकं चांगलं भाषण, त्याला काय बोलायचं, फक्त डोळं झाकलं की भ्रमनिरास होत. आमच्या माधू सरपंचालाच कळलं फक्त मी काय म्हणलोय. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुमच्या समोर ह्या निवडणुकीच्या निमित्ताने येत असताना जे काम केलंय ते सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. या मतदारसंघामध्ये मॉडेल स्कूल नावाची संकल्पना चालू केली. या जिल्ह्यातलं सगळ्यात जास्त चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर कुठं असेल शिक्षण विभागाचं तर या खानापूर आटपाडीमध्ये आपल्याला उभा करण्यामध्ये यश आले. तुम्ही सगळे उपकेंद्र बघा आरोग्य विभागाचे, सगळ्या PHC बघा, अत्यंत सुंदर प्राथमिक आरोग्य केंद्र उभं करण्याचं काम या खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघामध्ये करण्याचं काम आपण या निमित्ताने केले. तुम्हाला विनंती आहे की ही या सगळ्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अत्यंत महत्वाचा घटक आहे. यापूर्वी पंचायत समिती अनिश्चित आपल्याकडे नव्हती, पण खानापूर आटपाडीमध्ये 10 वर्ष मी पंचायत समितीचं आणि जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं कार्यकर्ता आहे. मी ज्यावेळेला पंचायत समितीमध्ये काम करत होतो, यशवंत पंचायत राज अभियानमध्ये ती पंचायत समिती आम्ही राज्यात पहिली आणली होती. काय असतं यशवंत पंचायत राज अभियान? तर 5 वर्षाचा त्या पंचायत समितीचा कारभार कसा आहे याची तपासणी राज्यातल्या सगळ्या IAS officer मार्फत केला जातो आणि त्याचं गुणांकन केलं जातं. मला अभिमान आहे की त्यावेळेला खानापूर पंचायत समिती आम्ही यशवंत पंचायत राज्यात पहिली आणू शकलो. जिल्हा परिषदला गेलो, जिल्हा परिषद आम्ही राज्यात पहिली आणली. आता तुम्हाला दोघींना माझी विनंती आहे, विद्याताई, मला दोघींना माझी विनंती आहे की ज्या वेळेला लोक तुम्हाला निवडून देणार आहेत त्यावेळेला ही लोक तुमचं काम, तुमचा स्वभाव, तुमचे कष्ट या तीन गोष्टींना बघून निवडून गेल्यानंतर माझ्या मतदारसंघातली आटपाडी पंचायत समिती ही राज्यामध्ये पहिली आली पाहिजे, जिल्हा परिषद राज्यात पहिली आली पाहिजे, ही जबाबदारी घेऊन तुम्हाला त्या निमित्तानं काम करावं एवढीच मी अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त करणार आहे. अत्यंत चांगलं काम करण्याचा प्रयत्न विद्याताईंनी यापूर्वी केलाय. साध्य फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी, आता मी ते फारसं फार बोलणार नाही कारण त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितले की या भागातल्या मुलांसाठी, माईक बंद करा तुमच्या पाठीमागे, या भागातल्या मुलांना कोणीतरी IAS officer IPS MPSCच्या मार्फत त्यांनी स्पर्धा परीक्षा द्यावी यासाठी त्यांनी चांगलं काम चालू आहे. राहुल हजारेंनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की या भागामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा या हेतून त्यांनी त्या ठिकाणी काम करतायत. तुम्हाला ज्या महिला भेटल्या ना त्या कुठल्या तरी शेतात कामाला जात होते, पहिलं ती पण नव्हतं, पाणी नव्हतं त्यावेळेला, इतकी वाईट अवस्था होती, त्याचीही आबाळ होती, पण किमान आज सुदैवाने पाणी आले म्हणून तेवढं तरी काम मिळते. तुमचं या भागाचा लोकप्रतिनिधी तुमचं खूप मोठं स्वागत आहे. तुम्ही मला काय म्हणलं फक्त कळलं ना, तुम्ही फक्त ते अर्धच ऐकलं तुमचं, मी तुम्ही ते 2500 लोकांना रोजगार देण्याचं पण तुम्ही माझ्याकडनं काय अपेक्षा व्यक्त केली होती?
त्याचं मानधन म्हणजे महाराष्ट्र शासनाची सबसिडी. तुम्हाला सुहास बाबर शब्द आहे, या राजकारणामध्ये मी सगळ्या माझ्या राजकीय नेत्यांचे, सगळ्या पक्षांचे माझे चांगले संबंध आहेत, पण माझा मित्र कोण असेल तर उदय सामंत माझे मित्र आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला सगळी मदत करायची जबाबदारी सुहास बाबर. मला वाटलं मानधन म्हणजे माझ्या मानधनात सांगायला हरकत नाही, मला मानधन 1.5 लाख रुपये. आणि ज्या दिवशी मी निवडून आलो त्या दिवशी मी निर्णय घेतला होता, त्या 1.5 लाख रुपयातला 1 रुपयाचा घरी न्यायचा नाही. त्या 1.5 लाख रुपये सुद्धा मी कुणाला वैद्यकीय मदत लागणार असेल, कुणाचं ऑपरेशन पाहिजे करायचं असेल, कुणाला शिक्षणाला लागणार असेल, 3 मुलींना लॅपटॉप सुद्धा मी माझ्या मानधनात घेऊन देतोय. कारण मला याची जाणीव आहे की ते जे मानधन मला मिळतंय, तो जो पगार मला मिळतोय, ही देण या समोर बसलेल्या सर्वसामान्य माणसांची देण आहे, त्याच्यावर माझा अधिकार नाही, ते पैसे सुद्धा त्यांच्यासाठीच खर्च झाले पाहिजेत, असा निर्णय घेणारा महाराष्ट्रातला मी एकमेव आमदार आहे. मी काय फार श्रीमंत असं नाही, पण मला त्याची जाणीव आहे की एखाद्या कुटुंब अडचणीत असताना या सगळ्या लोकांनी मला मदत केली, त्यामुळे मी माझी जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे काम करणे, आपल्यावरती कसलाही टपका नाही आला पाहिजे, कुठेही चुकीचं काम होता कामा नये, कुठेही भ्रष्टाचार करता कामा नये, या हेतून अगदी समर्पित भावनेनं काम करण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी काम करतोय. तुम्हाला दोघींना निवडून देताना तीच अपेक्षा या सगळ्या लोकांची असणार आहे. ती अपेक्षा तुम्ही पूर्ण करणार अशी मी तुम्हाला विनंती या निमित्तानं करणार आहे. मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार आहे, तुम्ही सगळ्या खानापूर आटपाडी तालुक्यामध्ये सगळे आमचे उमेदवार तपासा. उमेदवार उभा करत असताना ज्या कुटुंबाचं ह्या तालुक्याच्या, या गावाच्या, ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी ज्यांचं योगदान आहे, ज्यांनी कुठेतरी कष्ट घेतले, अशा लोकांच्या चांगल्या कुटुंबाची सगळी मंडळी आपण एकत्र करून त्या ठिकाणी अशा लोकांना उमेदवार देतो. सगळे शिक्षण मंडळी आपण उभा केले, सगळे शिक्षक झाले. आमच्या अहिल्याताईंचं शिक्षण BSc chemistry आहे आणि तुम्ही स्वतः वकील आहात. अध्यक्ष 8 जिल्हा परिषद सदस्यांच्या पैकी आमच्या तालुक्यात 3 जिल्हा परिषद सदस्य उमेदवार आहेत महिला, तिघीच्या तिघी लॉयर आहेत, वकील आहेत. नागेवाडी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार LLM झाले. आम्ही आमच्या गाडी पंचायत समिती गटात 24 वर्षाची मुलगी उभा केली, ती स्वतः LLM झाली आणि हायकोर्टला प्रॅक्टिस करते. आम्ही करंजा जिल्हा परिषद गटामध्ये सई शिंदे नावाची आमची भगिनी उभा केली, ती इंजिनियर आहे आणि परत लॉ कंप्लीट केले. आणि चौथ्या तुम्ही आहात. 4 महिला उमेदवार आहेत, चार वकील आहे आणि त्यांचा आमदार सुद्धा वकीलच आहे.
हे सांगायचं कारण एवढंच आहे की हे सगळं करत असताना या सगळ्या लोकांची अपेक्षा असते की जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काम करत असताना प्रामाणिक काम करणं, कारण आता जिल्हा परिषद मध्ये पैसे कमवतील, काहीतरी मिळेल ही जर तुमची अपेक्षा असेल, म्हणजे तुमची नाहीच कुणाची, पण जर कोणी बाकीचे उभा राहिले असतील त्याच्यासाठी तर त्यांना माहित नाही काय सुद्धा नाही जिल्हा परिषद पंचायत समिती. ती इम्प्लिमेंटिंग एजन्सी आहे. शासनाच्या जेवढ्या योजना येतात त्या सगळ्या योजना यशस्वीपणे राबवायचं काम करणार असेल तर ती जिल्हा परिषद पंचायत समिती असू दे, असू दे, असू दे, त्याचं काम आहे ते. तर त्या पद्धतीनं तुम्ही काम करावं अशी माफक अपेक्षा मी या निमित्तानं करणार आहे. ताईंच्या भाषणामध्ये त्यांनी एक गोष्ट सांगितली की माझ्यासारख्या कार्यकर्ता म्हणजे अनिल शेट्टी पण त्यांनी सांगितलं की दबावाचं राजकारण ह्या तालुक्यामध्ये अध्यक्ष सुरू आहे. दबाव द्यायचा. आता त्यांनी सांगितले की त्यांची प्रचाराची गाडी फोडली, गाडी तिथंच उभा केली, प्रचाराची गाडी फोडली म्हणून काहीच होत नसतं. आता फोडतं कोण? ज्याला अंदाज आलेला असतो नाही, आपला घोटाळा झालाय त्याच्याकडनं असली कामं होते. त्यामुळे तुम्ही तरी काळजी करू नका. आणि वाईट काय की राजकारण करा, आम्ही करतोय राजकारण, हे गाव कोणाचं आहे? आम्हाला आज शेख साहेबांची आठवण होते नाही तर ज्या माणसानं कसल्याही समाजाचा कुठल्या समाजाचा हा विचार कधी लोकांनी केला नव्हता, ते सभापती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं होतं. दाने मामा ह्याच गावचे, त्यांनी सुद्धा ह्या गावचं. आज आमचा बंडू नाना इथं नाही, बंडू नाना सुहास बाबर आमदार झालेलं बघितलं असेल त्यांचा आनंद कुणाला झाला नसेल. सगळी मंडळी ज्या तत्वानं राजकारण करत गेले त्या तत्वानं राजकारण झालं पाहिजे. आणि तुम्ही दहशतीला घाबरू नका. आणि अशीच दहशत विट्यात होती. तुम्हाला मुद्दाम सांगतो, ज्यांनी गाडी फोडली का नाही ती सर्व एक पोरं विट्याचे, तीच आता नगरपालिकेत दहशत करत होती. आम्ही गोड बोलून गोड बोलून गोड बोलून कामाट काढले. आणि ही जिथे दहशत करत होते की नाही तिथल्या 3 सीटा माझ्या अडचणीत होत्या. आम्हाला सारखं वाटलं हे कसं ह्यांचं जुळवायचं, आणि ह्यांनी केली बांधणं झाली सीटा तिन्ही माझ्या तिथल्या निवडून आल्या. दुर्दैव काय अध्यक्ष की स्वतःच समाजाच्या वती राजकारण करायचं, स्वतःच्या जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याच समाजातल्या मुलांना मारायसाठी जरी विट्यात न पोरं आणायला लागत असतील तर हे सारखं दुर्दैव तुमच्या राजकारणाचं काहीही नाही. त्यामुळे मला असं वाटतं की याला बळी न पडता शेवटी तुम्ही कधी विचार करणार. तरुण मुलांना माझं आव्हान आहे, आज सुहास बाबर काय सांगतोय याच्यापेक्षा तुम्हाला काय वाटतंय, कोण काम करू शकतं, कुणाच्या मध्ये चांगले काम करण्याची हिंमत आहे. गेले 40 वर्ष आमची पार्टी या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करते आणि सगळे चांगले उमेदवार ह्या झेडपी पंचायत समितीमध्ये जावेत या हेतून इतक्या ताकदीनं ही सगळी मंडळी काम करतात. एवढं प्रचंड कष्ट म्हणजे विद्यार्थ्यांनी एवढं कष्ट मला असं वाटतंय कुठल्याही उमेदवारांनी जिल्ह्यात घेतलेलं नाही. गेले 1 वर्ष त्या बिचारी काम करते, घर टू घर फिरतायत, वाड्या वस्तींच्यावर पोहोचले, प्रत्येक व्यक्तीला भेटलेत आणि केलेलं काम आणि भविष्यामध्ये काय करणार आहे ते सांगतात. त्या एकट्याच उमेदवार असेच सांगू शकतात की मला भविष्यात काय करायचं आहे. विचारा पुढच्या उमेदवाराला.
काय करणार आहे भविष्यात नाही सांगता येणार कुणाला. काय नाहीच प्लॅनिंग, फक्त उभं राहायचं आणि निवडून यायचं. का निवडून यायचं माहित नाही, यांना माहित आहे का निवडून यायचं आहे. आणि तुम्हाला घरनिकीकरांना आणि पंचक्रोशीतल्या तमाम लोकांना माझी विनंती आहे की ह्या चांगल्या लोकांना संधी, कारण ही नेत्याची निवडणूक नाही समजून घ्या. नेत्याची निवडणूक त्यावेळेला असते, कार्यकर्ता घडवण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. आणि जर चांगल्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं आपण उभा राहण्याला अपयशी ठरलो तर काळ आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळे तुम्हाला विनंती एवढीच आहे की येत्या 7 तारखेच्या निवडणुकीमध्ये कसलाही दबाव न घेता या निवडणुकीमध्ये धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये काम करण्याची एक संधी द्यावी, एवढी विनंती मी तुम्हाला या निमित्ताने विचारायला. मगासपासून सांगायला चुकते, दोन मशीन नाही, एकच मशीन आहे. मगाशी भाषणात दोन मशीन, दोन मशीन, एकाच मशीनीवर दोन्ही नाव आहेत. नाव बघायचं नाही, काय बघायचं नाही, काय बघायचं नाही. तिथे धनुष्यबाण दिसेल का नाही तिथलं बटन दाबायचं आणि विषय संपून टाकायचा. या दोन्ही उमेदवारांना ताकदीने आशीर्वाद द्यावा अशी अपेक्षा देखील व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काल होलार समाजातील श्री अधिकराव तोरणे पोस्टमास्टर यांचं निधन झाले आणि कैलासवासी वासुदेव पवार यांचं आज दुःखद निधन झाले. मी पूर्ण बाबर कुटुंबियाच्या वतीनं आणि संपूर्ण मतदारसंघाच्या वतीनं त्या दोघांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
यानंतर सन्माननीय सरपंच आभार व्यक्त करत आहेत.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचार सभाच्या निमित्तानं इथं उपस्थित लोकप्रिय आमदार सुहास भैया, तसेच आटपाडीचे एकदम धडाडीचे अध्यक्ष तानाजीराव पाटील आणि अनिल पाटील, झरेगावचे सरपंच, माजी सरपंच यांनी इथं येऊन आज आमच्या दोन्ही उमेदवाराला मार्गदर्शन केलं आणि इथं पंचक्रोशीतील आमच्या सर्व बांधवांनी, गलाई बांधवांनी गावाकडे यायचं आणि मदत करायची असं सर्वांनी जाहीर केलेलं आहे. एवढंच सांगतो की आमच्या गणातून दोन्ही उमेदवाराला चांगल्या प्रतीचं लीड देऊ एवढंच सांगतो आणि आजची सभा संपली असं जाहीर करतो.
धन्यवाद. आपण सर्वजण या ठिकाणी अगत्याने उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या ठिकाणी अनावधानानं कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल किंवा बोलण्यासाठी कुणाला संधी मिळाली नसेल तर घरनिकी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून क्षमस्व. पुन्हा एकदा धन्यवाद.
हॅलो.